नमस्कार, जय महाराष्ट्र. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आता नेहमीप्रमाणे 2-3 दिवस झालं पाऊस चालू आहे, त्यामुळे काल पावसामुळे दुपारी काम थांबवलं, पण आज बघू. आधीच ठरवले, जर पाऊस दुपारनंतर जर म्हणजे वातावरण जर खराब झालं तर मग दुपारनंतर काम थांबवायचं. आज 3 मिस्त्री सांगितले होते आणि बाकी माणसं एकूण 11 जण होते, पण एक मिस्त्री नाही येणार म्हणतंय, त्यामुळे मिस्त्री एक वाढवला, त्यामुळे माणसं वाढवली होती, पण आता नाही, आता माणसं जास्तच झाली. एक मिस्त्री सुट्टी घेतली एक मिस्त्रीने. दुपारचं ऊन भरपूर आहे, त्यामुळे सर्वांना सरबत बनवलंय. आणि भाग्या पुन्हा गेली गावामध्ये. अख्खा दिवस जाते, नाहीतरी तशी इथं असले की मला त्रासच देते, पण बरी तिकडे गेली का अख्खा दिवसभर येते बरोबर. संध्याकाळी संध्याकाळी येणार आणि परत आल्यावर म्हणणार तुम्हाला माझी आठवण आली का? आमची भाग्या आज लवकरच आली का ग आज लवकर? दुपार झाली की पाऊस चालू होते, कधी जाणार हा पाऊस काय माहिती. आता नेमकं घर बांधायला पण आताच एंडिंग मे महिन्याच्या मध्ये सुरुवात केली आणि पाऊस पण अचानक सांगितले. ढगांचे ढोल ताशे वाजतायत, डुडुम डुडुम. काल तर भरपूर वारा पाऊस गारा, गेल्या वर्षी पण गारा पडल्या होत्या, तरी यंदा पण पडल्या. तसं 3 वर्षातून पडतात वाटतंय, पडल्या. गेल्या वर्षी तर भरपूर पडल्या होत्या गारा. पूर्ण शेत येत ना, जसं काही बर्फाचं ठिकाण असल्यावर कसं बर्फ पडलेला असतो तसं इथं बर्फ पडला होता. पण यंदा थोड्या कमी होत्या, पण पडल्या. कामाला आहेत माणसं, त्यांचं काही जेवण नाही, त्यांना सांगितलं की घरूनच डब्बा आणायला, कारण की जेवण इथं असलं की काही जण फसवतात पण ना, म्हणजे येत नाही. आदल्या दिवशी सांगतात येईल आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणतात येत नाही. मग ती येईपर्यंत भाकरी भाजी तर झालेल्या असतात, मग त्याच उरल्या की डबल तेच दुपारला राहतं, मग दुपारचं जेवण पण लवकरच होतं. त्यापेक्षा नाहीच सांगितले, तुम्ही तुमचंच डब्बा घेऊन येत जा. पाऊस पण येतो, त्यामुळे लाईट पण सारखी येते जाते.
आल्या ग बाया आल्या आमच्या अंगणी केलेल्या, आल्या ग बाया आल्या आमच्या अंगणी केलेल्या, पुरवलाई बायांचा कशावरी थांबल्या, पुरवलाई बायांचा कशावरी थांबल्या, जागवरी सरीला, जागवरी सरीला. माई काय पाहिजे तुला? सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार. ए सोन्याचे नांदन माझ्या बाया जायला मा गार ग. ए आई काय पाहिजे तुला? मग मोटर पाहिजे, मोटर. ए मोटरीच्या नांदन माझ्या बाया जायला मांग, बाया जायला मांग, तर फिरायला मोटर कार.
आल्या ग बाया आल्या आमच्या अंगणी केलेल्या, आल्या ग बाया आल्या आमच्या अंगणी केलेल्या. आई पुरवलाही बायांचा ही कशावरी थांबायला. अय आई काय पाहिजे तुला? सगळा तर दिला. अरे वा, बायांचा नवस शहराच्या जत्रेला गेला पाहिजे, जत्रेला गेला पाहिजे. टिन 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 टिन.
मग कशी बोलते आमची भाग्या गाना. आज पुन्हा पाऊस आला. 5:30ला पाऊस आला, पण कालच्यापेक्षा आज बरा होता, कमी होता पाऊस. थोडी 5-6 गमेल्यांचा काम राहिला होता तेव्हा पाऊस आला आणि मग ते आवरलं पटापटा. मग काम झाल्यावर पाऊस आला. बरं झाला थोडक्यातच बरं झालं आज पाऊस कमी आला, त्यामुळे आज बरंच काम झालं त्यांचं. आणि आज मिस्त्री पण लवकर आले होते, 7 वाजता सकाळी. ही बाजू राहिली हॉलची. हा हॉल, हा बेडरूम, इकडे डायनिंग एरिया आणि इकडे किचन. सर्व बाजूच्या भिंती झाल्यात खालच्या. आणि इकडे एक डोअर ठेवलाय त्या बाजूला. नंतर अजून एक तिकडे रूम येणार चुलीला. पुढे झालं.
त्याला माशाना डॅमवर.
भागो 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 जल्दी भागो, पाऊस पडले आणि माशांना चालले. लवकर या. इकडे आमच्या छोट्या मालकीनबाई आल्यात पाहायला, ठेकेदार. चल आता काय पाहते, कालोख झाला, चल.
नाही मला पाहिजे इथून कशी वाट माहिती काही अशी.
काल ते मंडपचे बांबू आणलेले ना बांधायला, परामदी बांधायला आणलेले, आज बांधण्यासाठी तर भाग्या बोलते ते मंडपचं साहित्य कशाला आणले.
लग्नाला.
आणि मग भाग्याच काल बाबांच्या खांद्यावर नवरी होऊन आलेली.
नेहमीप्रमाणे पाऊस पडल्यामुळे लाईट गेली. आज आमची भाग्या संध्याकाळीच आली. का ग बाबू लवकर आली आज?
पाऊस येईल.
पाऊस आले आले बोलते बाबाला भेटण्यासाठी आले मी लवकर आज. आज काही काम चालू असताना व्हिडिओ केली नाही, कारण की त्या मिस्त्री बाबांना आवडत नाही व्हिडिओ. त्यांना नाही आवडत तर मग मी नाही बनवत. आणि बाकी माणसं होती ते पण बोलतात नको, त्यामुळे नाही, एखाद्याला फोर्स नाही करू शकत, नाही तर नाही. एक मिस्त्री बाबा आहेत ते आमच्या गावातले आहेत आणि जे दुसरे बाबा आहेत ते दुसऱ्या गावचे आहेत, त्यामुळे त्यांना आणायला आणि सोडायला लागतं. आणि मग ते त्यांना आता सोडून आले, आंघोळी केली आणि मग बंधाऱ्यावर गेले माशांना. आमच्या गावातले मिस्त्री बाबा आहेत ते आणि हे गेलेत. लुडो आला परत माझ्याकडे, तो दुसरीकडे जाऊन चको चको चको. चलो लुडो, खाना बनाना है.
चलो हमको भूख लगी है, उठो.
मराठीमध्ये बोल, मराठीत सांग काय बोलली, काय बोलली मराठीत बोल.
खाना बना का टाइम हो गया है, चलो उठो लूडो सेट.
तो हिंदीमध्ये, मराठीमध्ये काय?
जेवण बनव, उठ ए लुडो उठ, मग जेवण बनवायचे माझ्या मम्मीला. उठ उठ उठ.
हा पहा माझ्या भाग्याने अभ्यास केला. काय काय काढले बाबू इंग्रजीमध्ये काढत <laughs> माहीत नाही, मग कशी सांगितलं ना काय?
माहिती नाही. 1 2 3
6 7 ते सांग.
6 7 8 9 10.
आणि ते पुढचं काय?
मुझे नहीं पता.
5 4 3.
5 4 3
मध्ये 3 काढले, 4 काढलेत, काय काय मिक्स.
5.
5 हा आहे इथे, हा बघ हा.
नाही, आम्हाला माहिती नाही.
याला दुसरीकडे कुठे जागाच नसेल ना भाग्या. हे आणले भाग्याच्या बाबांनी बंधाऱ्यातून मासे. बस एक मोठा, बाकी छोटे, का एक मळ्याचे. भाग्या बोल गाना, कोणता बोलतो ती बोल.
ए प्रधान कवा चाललास? ए मावडा घे, ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही. अरे ये पुरीतला छिलका रे छिलकार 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 छिलकार. नको, बारीकसा दे, बारीकसा, बारीकसा.
जिवंत मासे, जिवंत. ये देखो, ये जिवंत है. हा पण जिवंत आहे.
मग कसं चालतो? चालत नाही. पाणी पिऊ आलं.
चलो आता. आत्ताच आमचं जेवण झालं. अजून आमची भाग्या जागी आहे. 11 वाजलेत पण झोपली नाही. आणि लुडो आला, लुडो आला, लुडो आला झोपायला ना. आता भाग्या झोपणार आमची. आणि अजून आमची लाईट पण आली नाही. काहीतरी मोठा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे लाईट आली नाही.
तुम्हाला जर आमची आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ना कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि एक छानशी कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब
Good night.
खाली चॅनेलवर. Bye bye.
Bye bye.
Bye bye.